तुम्हाला असं म्हणायचं आहे की यामध्ये फसवणूक सरकारची झालेली आहे, शासनाची झालेली आहे आणि म्हणून हा फसवणुकीचा गुन्हा पाहिजे, पण त्याच्याऐवजी स्टॅम्प ड्युटी चुकवली असा गुन्हा दाखल झालाय.
जण म्हणतोय. करेक्ट. तर ती स्टॅम्प ड्युटी चुकवली हा गुन्हा म्हणजे इररिलेव्हंट आहे. तो फालतू आहे, चिल्लर आहे.
बरोबर आहे.
आणि त्याच्यात खरा गुन्हा कशात व्हायला पाहिजे होता, तर तो या सगळ्या गोष्टींवर व्हायला पाहिजे होता, की हे फ्रॉडचे पेपर्स आहेत. आता त्याच्यात मी तेही वाचून दाखवणार आहे, की सरकारी जमीन, मी ते आधी वाचून दाखवते, तुम्ही आता प्रश्न विचारलाय म्हणून. क्रिमिनल ऑफेन्सेस अँड पनिशमेंट, जर सरकारी जमीन याचा कोणी गैरव्यवहार केला तर काय पनिशमेंट्स आहेत. When a government land is usurped by forging, manipulating documents, the perpetrators can be charged under several sections of the Indian Penal Code, including Section 420, 466, 468, 471, 441, 442, 447. आणि punishments can include imprisonments for terms extending up to 7 to 14 years. म्हणजे तुम्ही फ्रॉड केलं तर 7 वर्षाची शिक्षा, पण सरकारी जमिनीवर फ्रॉड केलं तर 7 ते 14 वर्षाची शिक्षा तुम्हाला होऊ शकते आणि होते, किंवा फाईन किंवा बोथ, या सगळ्या गोष्टी आहेत. आता
महायुतीचा एक नेता मला असं म्हणाला की ashish, ती जी पॉवर ऑफ अटर्नी धारक शीतल तेजवानी आहे ती फ्रॉडच आहे, तिने पार्थ पवारला उल्लू बनवलं आणि म्हणून पार्थ पवार विषयी बेनिफिट ऑफ डाऊट किंवा सहानुभूती ही सरकारला आहे. What is this?
<laughs> Benefit of doubt काय त्याचे, मी तुम्हाला ना बऱ्याचशा गोष्टी आता उलगडणार आहे. त्याच्यात त्याच्या सगळ्या कंपन्यांचे डिटेल्स काढणार आहेत, त्याच्या किती LLPs आहेत त्याचे डिटेल्स काढणार आहेत, त्यांचे रेव्हेन्यूज किती आहेत, रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन किती आहेत, अदर इन्कम किती आहेत, सगळं शून्य असताना बोगस कंपन्या तयार करून, म्हणजे इतका बेनिफिट ऑफ डाऊट जर द्यायला लागले तर असा बेनिफिट ऑफ डाऊट सामान्य लोकांना पण द्या ना. जेव्हा त्यांच्यावर तुम्ही हे करता, ते बिचारे जेलमध्ये 10,000ची चोरी केली तर तो चोर सडतो जेलमध्ये, पण अशा लोकांना एक नाव फक्त पार्थ ajit pawar आहे म्हणून त्याला काही होणार नाही, त्याचं नाव FIR मध्ये येणार नाही, त्याचं काहीच नाही होणार, ह्याला काय बोलायचं. आणि मग वर डायलॉग मारायचे की this law is equal, everybody is equal in the eyes of law. My foot, कोणालाच इक्वलिटी नाहीये इथे. हेच जर दुसरं कोणी माणूस असतं.
तुम्हाला असं म्हणायचं आहे का? तुम्हाला असं म्हणायचं आहे का की अमेडिया कंपनी जी आहे, पार्थ पवार ज्याचे 99% समभाग धारक आहेत आणि 1% त्यांचा पार्टनर दिग्विजय पाटील आहे, जो मामे भाऊ आहे, ही अमेडिया कंपनी केवळ आणि केवळ ही जमीन बळकावण्याच्या हेतून स्थापन केली गेली किंवा तिचा डाव रचला गेला?
बरोबर. 5 वर्ष ती कंपनी अस्तित्वात आहे आणि त्या 5 वर्ष अस्तित्वात असलेल्या कंपनीला 0 रेव्हेन्यू, सेल्स ट्रेडेड 0, सगळं सगळं 0 आणि त्यांना 708 रुपयाचा तोटा झालाय. आणि 708 रुपयाचा का? कारण अख्ख्या वर्षात त्यांनी फक्त 708 रुपयाचा खर्च केलाय. अशी असलेली कंपनी, त्याच्यात म्हणजे त्यांचं जे काय झालं माहितीये, हे सगळं जेव्हा निघालं, ते एका चॅनलचं जेव्हा सगळं सुरुवात झाली, तेव्हा मी अमेरिकेत सेलफोनवरनं त्या कंपनीचे डिटेल्स हे टोफलरवरनं डाउनलोड केले आणि गंमतच वाटली की बाबा ही एक तर ना लोकांना LLP काय किंवा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी काय हे कळत नाही.
बरं. बरोबर.
प्रायव्हेट लिमिटेड कंपनी जी असते ना, त्याच्यात अनेक शेअर होल्डर्स असतात आणि त्याचे जे कायदे आहेत ना ते खूप किचकट असतात, त्याचे कंप्लायन्सेस खूप किचकट असतात. म्हणून आता आणि त्याची जी लायबिलिटी असते ती देखील फार मोठी असते. म्हणून आता लोकांनी काय केलंय, LLP नावाचा प्रकार सुरू केलाय. LLP म्हणजे काय? Limited liability partnership. आता त्याच्यासाठी किती लोक लागतात? तर मिनिमम 2 लोक लागतात. म्हणून पार्थ काय एकटा करू शकत नव्हता. म्हणून 1 लाखाची टोटल कॉन्ट्रीब्युशन मध्ये 99,000 हे पार्थचे होते आणि 1,000 रुपये टोकन हे फक्त दिग्विजय पाटीलचे होते. आता ही त्यांची अमेडिया एंटरप्राइजेस मध्ये सुद्धा असंच आहे, अमेडिया होल्डिंग्स मध्ये सुद्धा असंच आहे. हे सोडा, मी आता तिचे सगळेच काढलेत बाहेर, अनंता मेरेक्स म्हणा किंवा सीड ट्री डेव्हलपर्स म्हणा, असे सगळ्या कंपन्यांचे डिटेल काढलेत. या सगळ्यांमध्ये एका ह्याच्यात त्या सीड ट्री मध्ये तर सुनेत्रा पवारांचे 99,000 आहेत आणि इतर 2 पार्टनर आहेत त्याच्यात, त्यांचे 500-500 रुपये. म्हणजे काय गंमत करतात. तर त्याच्याकडे तर मी येईनच नंतर. आत्ताच्या घटकेला आपण पुन्हा त्या FIR वर येऊया. तर मी जसं म्हणत होते की ही जी LLP आहे त्या LLP मध्ये 99% आणि हे मी तिथून डाउनलोड करून माध्यमांना मी माझ्या त्या ग्रुपवर टाकलं होतं की हे तर 99% पार्थ पवार आहे, मग FIR मध्ये त्याचं नाव का नाही? आणि आज मी हे पूर्णच्या पूर्ण LLP ची जी limited liability partnership act of 2008 आहे ती डाउनलोड केली आहे. आणि ती डाउनलोड केल्यावर अशी शॉक बसेल की ह्याच्यात सरळ सरळ दिलेलं आहे की त्याच्या सेक्शन 30 मध्ये, एक मिनिट मी वाचूनच दाखवते. त्याच्या सेक्शन 30 मध्ये दिलंय unlimited liability in case of a fraud.
In the event of act carried out by limited liability partnership or any of its partner with the intent to defraud creditors of the LLP or any other person or any fraudulent purpose, the liability of the limited liability partnership and partners who acted with intent to defraud or for fraudulent purpose shall be limited for all or any of the debts or liabilities of the limited liability partnership. आणि त्याच्यात खाली दिलंय की समजा, आता समजा की पार्थ पवारला याची काही माहिती नव्हती आणि सगळा व्यवहार दिग्विजयने केलाय, तर पार्थ पवार झटकू शकतात. नाहीतर ह्याच्यात अनलिमिटेड लायबिलिटी आहे. म्हणजे दोन्ही पार्टनर्सला आणि
पार्थ पवारांनी पॉवर ऑफ अटर्नी दिली होती दिग्विजय पाटीलला की तूच सगळ्या सह्या कर, तूच व्यवहार कर, आणि म्हणून मग पार्थ पवार म्हणतो की मला काही माहीतच नाही.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. हा तो पेपर आहे. हो ना, आता हा पेपर आहे. तर त्यांनी तब्बल हे रजिस्ट्रेशन 20 मे ला झालं.
हा.
हा जो पेपर आहे, ज्याच्यात दिग्विजयला त्यांनी जे रेझोल्यूशन पास करून त्याला जी पॉवर दिली होती, त्याच्यात त्यांनी सरळ-सरळ लिहिलंय, we informed that the designated partners of the LLP proposing to make an application to the DIC, Maharashtra State, under the category of LOI registration for IT Park.
होय.
त्याच्यात it was then proposed to authorize Mr. Digvijay Patil, designated partner of the LLP, for the said registration to sign necessary documents and papers as may be required in this regard. आणि याच्यावर खाली दोघांच्याही सह्या आहेत. म्हणजे पार्थ पवार म्हणूच शकत नाही की याच्यातली मला काही कल्पना नव्हती. आता जर त्याची सही आहे.
हा एकूणच प्रकार असा झालेला आहे की शासनाला माहिती आहे की आपली फसवणूक कुठं कुठं झाली आहे, पण निव्वळ stamp duty and stamp collector कार्यालयापुरती की बाबा स्टॅम्प ड्युटी चोरी झाली म्हणून FIR नोंदवण्याचे आदेश द्या असं म्हणून हा सगळा प्रकार कव्हरअप करण्याचा सुरू झालेला आहे. म्हणजे बघा की 20 एप्रिलला एक ठराव होतो अमेडिया कंपनीचा की आपण या 40 एकर जागा जी विकत घेतो आहोत त्यावरती IT park आणि डेटा सेंटर उभारू, आणि 48 तासात पुढच्या म्हणजेच 24 एप्रिलला इंडस्ट्री डिरेक्टोरेटकडनं म्हणजे उद्योग संचालनालयाकडनं त्यांना मंजुरी मिळते की स्टॅम्प ड्युटी आम्ही माफ करतो आहोत. आणि इकडे उद्योग मंत्री उदय सामंत म्हणाले की असं काही नाही, आम्ही IT धोरणाअंतर्गत स्टॅम्प ड्युटी माफ करत नाही, तर आम्ही सवलती देतो. आता हे काय आहे? म्हणजे अक्षरशः महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची सुद्धा उत्तरं तपासली तर ते सुद्धा असं दाखवत आहेत की हा व्यवहार असाच झाला आहे, कुणीतरी फ्रॉड केलाय.
त्याच्यात सुद्धा आणि एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
म्हणजे तुम्हाला काहीच माहिती नाही, इतकं सगळं होत आहे.
खरं कसं असतं ashish याच्यात, जेव्हा एखादा छोटा व्यवहार असेल ना, की अगदी छोटीशा जमिनीचा, तर तो रजिस्ट्रारकडे जाऊन त्याचं व्हॅल्युएशन काढून त्याच्यावर स्टॅम्प ड्युटी भरली जाते. पण व्यवहार जर मोठा असेल, तर त्यांना ते ॲडज्युडिकेशनसाठी त्या ॲडज्युडिकेशन ऑफिसरकडनं त्याचं पूर्ण हे करून, त्याचं स्टॅम्प ड्युटी काढून, त्याच्यावर सर्टिफाय झाल्यानंतरच व्यवहार करता येतो. आताच्या घटकेला यांनी नुसतं अप्लाय केलं, त्यांना LOI मिळालं, त्या LOI वर यांनी हा जो व्यवहार केला, सगळं फ्रॉड आहे. हे म्हणजे दुसरं तिसरं नाही, अनियमितता नाही म्हणता येणार याला. याला फ्रॉड हा एकमेव शब्द आहे.